संग्रामसिंह कुपेकर म्हणजे चंदगड विधानसभेतील बुलंद आवाज, एक उच्च शिक्षित युवा तरुण, ज्याला आपला तालुका तसेच जिल्ह्यासाठी प्रगतीपथावर नेण्यासाठी नेहमी धडपड करणारा, सर्वसामान्य नागरिकांमध्ये वावरणारं नेतृत्व म्हणजे संग्रामसिंह कुपेकर. संग्रामसिंह कुपेकर यांनी आपले उच्च शिक्षण पूर्ण करत असताना लहानपणापासून स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांच्यासोबत राहून समाजकारणात प्रवेश केला. बाबासाहेब कुपेकर यांची सावली म्हणून सदैव ते त्यांच्यासोबत असायचे. जणू काही लहानपणापासूनच त्यांना समाजकारणाचे बाळकडू मिळाले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली संग्रामसिंह कुपेकर यांच्या कार्याची जिद्द बघता त्यांना युवकांचे अध्यक्षपद देण्यात आले. त्यानंतर संग्रामसिंह कुपेकर यांनी आपल्या कार्याच्या जोरावर अनेक विकास कामे केली आहेत व ह्यात त्यांनी गडहिंग्लज पंचायत समितीचे उपसभापती तसेच माजी सभापती बांधकाम व आरोग्य समिती कोल्हापूर जिल्हा परिषद व संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष चंदगड तालुका ही पदं देखील उत्तमरित्या सांभाळली आहेत. पहाटे सहा वाजल्यापासून संग्रामसिंह कुपेकर यांच्या घराची दारे सर्वसामान्य नागरिकांसाठी उघडी असतात. तालुक्यातील हर एक शेतकरी अथवा सर्वसामान्य नागरिक आपल्या व्यथा संग्रामसिंह कुपेकर यांच्याकडे घेऊन येतात, कारण त्यांना ठाऊक असतं की इकडेच आपल्या व्यथेचे निवारण होणार.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
आयुष्यातले सगळे क्षण आठवणीत राहतात असं नाही, पण काही क्षण असे असतात जे विसरू म्हणताही विसरता येत नाहीत. हा वाढदिवस म्हणजे त्या अनंत क्षणातला असाच एक क्षण. हा क्षण मनाला एक वेगळं समाधान देईलच, पण आमच्या शुभेच्छांनी वाढदिवसाचा हा क्षण एक सण होऊ दे हीच सदिच्छा. चंदगड विधानसभेचे युवा व अभ्यासू नेतृत्व, आमच्या सर्वांचे लाडके दादा संग्रामसिंह कुपेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक happiness cake and bakers, Nesari, Mahagaon, Ajara.
विजयी भव.